नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात आमचा खास रिपोर्ट. सुरुवात करूया त्या ठिकाणापासून जिथे मराठी रंगभूमीला नवं बळ मिळालं आहे आणि ते आहे बोरिवली पश्चिम स्थित प्रबोधन ठाकरे नाट्य मंदिर. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात उभारलेले हे नाट्य मंदिर आज मराठी नाट्य आणि सांस्कृतिक उपक्रमासाठी एक महत्त्वाचं केंद्र मानलं जातं. आधुनिक ध्वनी प्रणाली, प्रकाश योजना आणि प्रेक्षकांसाठी आरामदायी बैठक व्यवस्था यामुळे कलाकार आणि प्रेक्षक दोघांसाठीही हा एक अविस्मरणीय अनुभव ठरतो. इथल्या रंगमंचावर असंख्य नामवंत नाटकं, विनोदी प्रयोग, शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम तसेच सामाजिक विषयांवर आधारित सादरीकरण रंगली आहेत. त्यामुळे प्रबोधन ठाकरे नाट्य मंदिर म्हणजे मुंबईकरांसाठी कला आणि संस्कृतीचं एक मोठं व्यासपीठ आहे. काल म्हणजेच बारा सप्टेंबर रोजी इथे सादर झालं एक विशेष नाटक, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला. सभागृह खचाखच भरलेलं होतं. प्रेक्षकांच्या उत्साहावरून स्पष्ट जाणवत होतं की या नाटकाबद्दल किती कुतूहल आहे. Shivaji Maharaj आणि भीमराव आंबेडकर यांच्या विचाराचा संगम दाखवणारं हे नाटक प्रेक्षकांच्या मनाला भिडलं. शिवाजी महाराजांचं शौर्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सामाजिक दृष्टी हे दोन्ही पैलू या नाटकात प्रभावीपणे मांडले गेले आहेत. समाजातील प्रश्नांना विनोदी पण थेट पद्धतीने हाताळलं आहे. या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे होते केंद्रीय मंत्री श्री रामदास आठवले. त्यांच्या उपस्थितीमुळे या नाटकाचं महत्त्व अधिक वाढलं. आता ऐकूया याबद्दल श्री रामदास आठवले यांनी काय सांगितलं.
तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत नाटक पाहण्यासाठी नाही, तर नाटकाचा जो विषय आहे हा विषय आपल्या मनाला भिडणारा विषय आहे. एक तर छत्रपती Shivaji Maharaj आणि बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका एकच होती, स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, आझादी. बाबासाहेबांचं तर म्हणणं होतं की माणसाला आझादी मिळाली पाहिजे, स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. छत्रपती Shivaji Maharaj जर लढले नसते तर आज आपल्या देशाची परिस्थिती वेगळी असती. Sambhaji Bhagat हा माझा मित्र आहे, आम्ही हॉस्टेलमध्ये राहिलेलो आहोत, पण मी इकडं आहे आणि तो तिकडे आहे. तर आम्ही कुठे असलो तर आम्ही हॉस्टेलमध्ये एकत्रित आहोत. एक तर म्हणजे वस्ती वस्तीमध्ये शिवाजी महाराजांचा भगवा, वस्ती वस्तीमध्ये शिवाजी महाराजांचा भगवा आणि गावागावात जाऊन तो जगवा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सर्व मावळ्यांना एकत्र करणारा, दलित असतील, मागासवर्गीय असतील, मराठा असतील, मुसलमान असतील, हिंदू असतील, दलित असतील, Sambhaji Bhagat यांचं नाटक अत्यंत अभ्यासू आहे. राहुल भंडारे हा सुद्धा आमच्या चळवळीमधला एक विद्यार्थी होता. आज तो अनेक नाटकांचा निर्माता आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचा कार्यक्रमाचे दिग्दर्शक संभाजी बागडे का हा संभाजी तांगडे, कैलास वाघमारे,
लेखक राजकुमार तांगडे.
हा
लेखक राजकुमार तांगडे.
हा लेखक Rajkumar Tangde. म्हणजे मी बरेच पाहिलेले आहेत बांगडे, मी बरेच खाल्लेले आहेत बांगडे, पण आज मला इथे भेटले संभाजी. तर नाटक अत्यंत चांगलं आहे. नाटक म्हणजे भीमनगरमध्ये छत्रपती Shivaji Maharaj. संभाजीला सुचवलेलं आहे की हा हा शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर, भीमनगरमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर होतो. आम्ही दलित पॅन्थरच्या काळापासून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं की शिवाजी महाराजांचं नाव घेतो. आमच्या अनेक सभांमध्ये शिवाजी महाराजांच्या, आपल्या बाबासाहेबांच्या फोटोच्या सोबत शिवाजी महाराजांचा फोटो असतो. वस्ती वस्तीमध्ये शिवाजी महाराजांचा अभ्यास करणारे लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण हे चांगलं नाटक केलेलं आहे. भीमनगर म्हटलं की तिथं अशुद्ध बोलणारे लोक, पण भीमनगरमध्ये सुद्धा अशुद्ध न बोलणारे लोक आहेत. शुद्ध मराठी बोलणारे लोक भीमनगरमध्ये सुद्धा राहतात. भीमनगरमध्ये मोठे कलाकार आहेत आणि भीमनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास केला जातो. हे नाटक अत्यंत अभ्यास अभ्यासपूर्ण असं नाटक आहे आणि म्हणून मी संभाजीला सुचवलेलं आहे बाबासाहेब आंबेडकर इन शिवाजीनगर असं एखादं नाटक आलं पाहिजे. आणि दुसरं खरी आहे की बाबासाहेब आंबेडकरांची पूजा, बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो, बाबासाहेब आंबेडकरांची होर्डिंग, हे काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, बीजेपी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, देशातले अनेक पक्ष आहेत, हे सगळे पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांच्या संविधानाचा आदर्श करतात. आणि म्हणून आजचं नाटक बघण्यासाठी मी दिल्लीवरून आलो, थोडा उशीर आलो, पण उशीर आलो तरी मी आलो. आणि हे नाटक मला पाहायचं होतं आणि नाटक अत्यंत सुंदर आहे. कलाकारांनी अत्यंत शिव शिवरायांच्या संबंधातली आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. संगीत अत्यंत चांगलं होतं आणि धारी म्हटलं की आहारी म्हणजे आम्हाला आमच्या वस्ती वस्तीमध्ये कधी कधी असते तर आम्हाला आवडते धारी. आमच्या वस्तीमध्ये जरूर असते धारी, पण आता आम्ही जाणार नाही त्यांच्या आहारी. आम्ही आम्ही आता बदललेलो आहे. ठीक आहे, एखादा माणूस पित असेल आणि त्याला विचारतो का पितो, तर तो म्हणतोय मला डॉक्टरनी सांगितलेलं आहे. पण ठीक आहे, आता आपली वस्ती बदलते त्यामुळे ठीक आहे. तर या ठिकाणी आपण सर्वांनी चांगली भूमिका मांडलेली आहे आणि आपला अभिनय अत्यंत चांगला होता, संगीत अत्यंत चांगलं होतं आणि सर्वात जास्त Sambhaji Bhagat अत्यंत चांगला होता. त्यामुळं मी आपल्याला शुभेच्छा देतो. फार बोललो पाहिजे असं नाही. सर्वांना मी शिवरायांना, भीमरायांना वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
या नाटकाचे निर्माते यांनी देखील त्यांच्या भावना मांडल्या.
हे संकल्पना मुळात Sambhaji Bhagat, लोकशाहीर Sambhaji Bhagat यांची आहे आणि ही दोन हजार बाराला वीस मे दोन हजार बाराला हे नाटक पहिलं अद्वैत थिएटरने काही प्रयोग याचे केले होते. मधल्या काळामध्ये आपण काही कारणास्तव आपण त्याच्यामध्ये नव्हतो, पण पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये हे नाटक आपल्याकडे आपण घेतलेलं आहे सगळ्यांच्या सहमतीने, सगळ्यांच्या सहकार्याने. आणि आज त्याचे पहिला प्रयोग, त्याचा शुभारंभाचा पहिला प्रयोग माझ्या आमच्याकडे आल्यानंतर त्याचा पहिला प्रयोग आणि लोकांच्या प्रतिक्रिया, रिस्पॉन्स खूप चांगला आहे. लोकांना नाटक आवडतंय. एका विचारांचं नाटक आहे आणि व्यापक नाटक आहे मुळात हे. आणि खूप आनंद होतो की अशा पद्धतीचे नाटकं जी मी नेहमीच म्हणतो की अद्वैत थिएटर हे प्रयोगशील नाट्य निर्मिती संस्था आहे आणि अद्वैत थिएटरकडनं अशी अनेक नाटकं वेळोवेळी आपण रंगमंचावर आणलेली आहेत. त्यातलंच हे महत्त्वाचं नाटक आहे मराठी रंगभूमीचं असं मला वाटतं. आणि एकंदर रिस्पॉन्स पाहता खूप छान आहे.
आणि सर, आता पुढच्या प्रयोगाची प्लॅनिंग कशी, म्हणजे इथं मुंबईमध्ये की आउट ऑफ मुंबईमध्ये कशी?
मुंबईमध्ये एक दहा दहा प्रयोगांचं प्लॅनिंग आहे आणि मुंबईच्या बाहेर पुण्यामध्ये सत्तावीस तारखेला आहे दोन प्रयोग, नाशिकमध्ये आहे वीस तारखेला, वीस सप्टेंबरला, आणि बाकी सगळे कल्याण, वाशीला, पनवेलला आहे, यशवंत नाट्य मंदिरला आहे. जवळजवळ सगळ्या थिएटरला आपण ते नाटक कव्हर केलेलं आहे. गडकरी नाट्यगृहामध्ये आहे त्या नाटकाचे प्रयोग आणि प्रतिसाद सगळीकडे चांगला आहे सध्या तरी.
हे नाटक फक्त रंगमंचापुरतं नाही, तर इतिहास, समाज आणि आजची वास्तव परिस्थिती यांचा संगम आहे.
अ, मी डॉक्टर विजय कदम, प्रोफेशनल व्यवसायाने मी डेंटिस्ट आहे आणि अद्वैत थिएटरच्या बाजूलाच माझं क्लिनिक आहे शिवाजी मंदिरला. तर राहुल सर माझे गेल्या पंधरा वर्षापासूनचे मित्र आहेत आणि मला ज्यावेळेस कळलं की राहुल सर आता परत एकदा शि- अ, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला हे नाटक अ, व्यावसायिक दृष्टीने परत रंगभूमीवर आणतायत, मला खूप आनंद झाला. कारण की राहुल भंडारेजी यांचा एक क्लास आहे. आपण जर बघितलं असेल तर जी स्टुडिओ सोबत त्यांनी बरेचशी नाटकं केले, त्यांच्या अलबत्या गलबत्या नाटकाने विश्वविक्रम केला. ती कुठली गोष्ट करताना त्याला एक सुंदर दर्जा देतात. तर त्याचप्रमाणे आजचा हा बारा तारखेचा एक लॉन्चिंग प्रोग्राम होता, तर मी बघितलं असं सेट अतिशय सुंदर होता आणि साऊंड सिस्टम अतिशय छान होती. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि त्यासोबत या नाटकात जुळलेली जी लोक आहेत, लोकशाहीर Sambhaji Bhagat असतील किंवा Rajkumar Tangde असतील किंवा कैलाश वाघमारेजी असतील, ही सगळी अ, दिग्गज मंडळी आहेत. आणि आता या नाटकाची सगळ्यात जास्त रिलिव्हन्स आहे. म्हणजे आपण बघतो आपल्या शेजारच्या सगळ्या देशांमध्ये अस्थिरता आहे, सगळी सरकार बदलत आहेत, बांगलादेश, पाकिस्तान, नेपाळ, पण आपला जो देश आहे हा देश अतिशय मजबूत आहे. आणि मग हा देश अजूनही मजबूत काय आहे, तर मग या देशाचं संविधान. आणि ते संविधान कसं आलं अंमलात, तर त्या संविधानाच्या आतमध्ये तत्वात असणारी अ, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला असं आपण म्हटलं पाहिजे. म्हणजे कसं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, भीमनगरचे विचार, मोहल्ला म्हणजे मुस्लिम समाजाचे विचार जे शिवाजी महाराजांना अपेक्षित होते. म्हणजे तळागाळातल्या जेवढ्या अठरा पगड जाती आहेत, सगळे धर्म आहेत, सगळे पंथ आहेत, त्यांना सोबत एकत्र घेऊन जे स्वराज्याची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली तीच शाहू फुले अं, महात्मा फुलेंनी पुढे विकसित केली आणि त्यांना खरं रूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं. आणि असं या सगळ्या विचारांचं सार म्हणजे हे नाटक आहे. आणि मला वाटतं हे नाटकाचे जास्तीत जास्त हजारो प्रयोग आता व्हायला पाहिजे, कारण की आत्ता सध्या देशामध्ये जी परिस्थिती आहे त्यामध्ये देशात जर शांतता नांदायची असेल आणि आपला देश एकसंघ राहायचा असेल तर शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाचे प्रत्येक तालुक्याच्या थिएटरमध्ये, प्रत्येक जिल्ह्याच्या थिएटरमध्ये आणि सगळ्या टू टायर थ्री टायर सिटीमध्ये याचे प्रयोग झाले पाहिजे आणि हजारो प्रयोग करून या नाटकाने सुद्धा एक विश्वविक्रम केला पाहिजे. आणि आजचं नाटक बघून मला खात्री आहे की हे नाटक लवकरच विश्वविक्रम करेल. धन्यवाद.
प्रत्येक डायलॉगाला प्रेक्षकांच्या टाळ्या मिळत होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी प्रेक्षकांनी उभं राहून संपूर्ण टीमला दाद दिली.
या नाटकाची प्रेरणा जी आहे ती मूलतः या समाजामध्ये मी जे द्वेष पसरवणारे लोक आहेत हा, ते मोठ्या प्रमाणात झोपडपट्टीत मी जन्माला आल्यामुळे तो ते द्वेषाचं काय राजकारण असतं ते मी बघितलं होतं आणि मला वाटत होतं की माणुसकी नांदायला पाहिजे.
कलाकार, दिग्दर्शक, लेखक आणि निर्माते यांच्या एकत्रित मेहनतीचं हे यश होतं. तर मंडळी, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाने दाखवून दिलं की कला ही फक्त मनोरंजन नाही, तर समाज बदलण्याची प्रभावी साधन आहे. तर आपण नक्की वेळ काढून हे नाटक पहा आणि Shivaji Maharaj व बाबासाहेबांच्या विचारांना नव्याने जाणून घ्या. तर आपण पाहत आहात मुंबई नाईन्टी सिक्स. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे अशा मुंबईशी संबंधित माहितीचे अपडेट आपल्याला नियमितपणे मिळत राहतील.